हाय गाईस, कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? बघा मी रानामध्ये किती मज्जा घेते. तुम्हाला पण रान असेल तर तुम्ही पण अशीच मज्जा घ्या रानामध्ये. आता हे रान कुणाचं आहे? माझं पण नाही, हे रान आहे लोकाचं. मग ह्या रानामध्ये आली बघा, तिथं लय सीताफळ झाड आहेत. सीताफळ बघायला चालली आहेत का नाहीत म्हणून. बघा पण रानामध्ये रोवतोय हो. हो का, पावसा पाण्याचं का भिजले, किती नुकसान झाले बरं का. बघितलं का तुम्ही? आणि ह्या रानामध्ये आले, ही रान माझं नाही हा, तुम्हाला माहिती आहे कुणाचं आहे? माझ्या बाजूवाल्याचं आहे. हम्म, पण त्यांचं रान म्हणजे आपलंच रान असं आहे. मग मी आली बघा रानामध्ये. आता हो का मकतनं चालली हो का, मका कशी झाली पावसामुळे बघितलं का, किती नुकसान झालंय लोकांचं पण. बघा ही मका आहे, या मकाच्या करकरने मी आली. काय कसं काय न्यायला माहिती आहे का, मला सीताफळ लय जाम आवडतात. तिथं बघू एक झाड आहे सीताफळाचं, तिथं त्या सीताफळाच्या झाडावर जाते आणि बघते एकदम. ठीक आहे चला. हो का मी आली बघा, बघितलं का, इथं पेरूचं झाड आहे, करीपत्त्याचं झाड आहे बघा, करीपत्ता आहे. त्या दिवशी मी आलती बघा, तर इथं सीताफळ झाड आहे का, त्या दिवशी लय सीताफळ पिकली होती. अहो अशीच पळून जातात. मग मी खाली तर काय होतंय का नाही बघते, कुठं पिकलंय बिकलंय का काय. पावसा पाण्याचं आहे ना, लय झाडावर आहे ना, खराबी झाली आहे. हो का, किती भारी वाटते रानात बघा. इथं पण आहे सीताफळ झाड, बघूया आपण. बघा हो का, हाय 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 हाय, कच्चंच आहे अहो, पण पिकलेलं मला खायचं आहे, झाडाला पिकलेलं खाऊ वाटतं मला, काय पण म्हणा. थांबा आपण शोधूया कुठं, मग तुम्हाला दाखवा. थांबा, सीताफळ तर पिकले नाहीत पण हो का पेरू किती पिकून हो का खाली पडल्यात हो का, किती तर पिकल्यात हो का, पेरूच पेरू कोण खातंय होय गावाला. बघा किती महाग मुलकाचं पेरू असतात मुंबईला. बघा किती वाईट वाटतं हो का, किती पडल्यात पेरू खाली, बघितलं का. त्या पण झाडाला तसं झालं हो का, तिथं पण झाड आहे बघा, त्या झाडाला पण तसंच आहे हो का, कोण खात नाही हो का पेरू हो का, कसलं पेरू लागलं हो का, सगळं सफरन भरली हो का झाडाला, पेरूच पेरू हो का, किती पेरूचे पेरू झाडं आहेत बघा हो का. हो का झाडाला सडलं पण पेरू हो का, हो का बघितलं का. बघा किती सडलेत का ना झाडाला पेरू, पण मला नाही पेरू खाऊ वाटत, कारण पेरू पेरूमध्ये किडा असले तर, पाऊस पडलाय ना त्याच्यामुळं. किती बघा आहे, किती गावाला काय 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 भेटतंय खायला हो का. पेरू तुम्हाला दाखवते आता, मला मस्त खाऊ वाटते पेरू, पण मला भीती वाटते, मला एक तर बारीक दिसत नाही, त्याच्यामुळे मला नको वाटते पेरू खायला. पण एक मी छोटासा काढलाय बघा, छोटासा लय पेरू आहेत, पुसून घेते कसा काय, काल पाऊस पडलाय तर त्या टेन्शन नाही, धुवून निघाला असेल त्याचं घाण, तर मी तसं अंगाला पुसते आणि खाते.
भीती वाटते हो का, पहिलंच फुल निघाली का दिसते हो का. हो बाय. चल सीताफळ नाही तर सीताफळ कोणी तर नेला तर माझ्या आधीच. बघा हो का, झेंडू लागलाय हो का, इथून तिथून झेंडू लागलाय. नको आपल्या झेंडू नको काहीच नको, आपण खाण्यासाठी आलो होतो. खायला काय आहे का इथं मग रानामध्ये तर काहीच नाही एकदम. चला चला तुम्हाला दाखवते अजून मी काय काय झाड आहे तिथं ते. ठीक आहे. बरं ह्याला काय म्हणतात तुम्ही सांगू शकता का कमेंटमध्ये? मला सांगा ह्याला काय म्हणतात. बघा हे कसलं फळ आहे, म्हणजे कशाचं बी आहे म्हणजे हे तुम्ही सांगू शकता का? नक्की सांगा. ठीक आहे. चला काय नाही भेटलं खायला दादाने, आपण खायसाठी आलो होतो पण काहीच नाही भेटलं. चला तुम्हाला दाखवते. बघा मोकळं रान आहे हे. बघा बघा किती मस्त वाटते ना. चला मी फोटो काढ. अगं मी पटली बाईच्या रानामध्ये आली तर सीताफळ पिकलेलं निघाले. अका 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 आयो किती भारी आहे. ह्याला म्हणतात यमी यमी. आता मी बसून खाते बाबा इथे एका जाग्यात होती.
अर्धच खाल्लं वय आणि अर्ध काढ किती.
अर्धच काढलं, थांबा. अगं अर्ध थांब, इथं आटाकलं या. हो का हो का पिकलंय किती भारी. काय करावं या ह्या पाटणी बाया काय काम नाही, मला बोलवायचं ना खायला. हा हा हम्म अजून एक पिकले बघते, थांबा थांबा इथं थोटी. वाव सीताफळ खायला लय मला भारी वाटतंय. हो का हो का वा हो का सीताफळ किती भारी पिकलंय. हा
यो गो चांगलं
हे पाटील खायचं का? थांबा दाखवते तुम्हाला. बघा सीताफळ काय पिकलं या. धर पाटली बाय, बघ बाय मुंगळं आहेत मुंगळं आहेत.
मुंगळे तर काढ.
पाटली बाय खा.
खा खा असू दे, आम्ही खातो कधी बी.
अगं खा की, अगं खा अगं खा, मेलं म्हणजे गेलं जिंदगी पुन्हा नाही बाया.
तूच खात तूच खात नाही.
खा बाया खा, अगं खा, मला मस्त भेटते.
अगं तूच खात नाही कवा खा.
मी पैसा दिला किती मुंबईला काय पाहिजे ते खाते. ओ दाजी, ओ धनु दाजी, तो धन्या गेला माहितीच नाही पडलं.
<laughs> येतोय मग.
हा <laughs> ए धनु दाजी गेला. <laughs> ह्याला म्हणतात रिअल जिंदगी. बघा कसलं पिकलं या झाडाला पिकून बसली खात. धन्या बघितलं नाही मला,
ती मुंगळा काढ की.
होय ग
हा
धन्या बघितलंच नाही मला, नाही तर बघित असतं.
गोड लागतंय ना?
खा के खा के खा हा खा के त्याला दे.
नको खा खा असू दे का. अगं खाती मी, ती नाही खात नाही खात.
पाटील बाय वाऱ्यावर या म्हण की म्हण की रे बापू.
ए माऊ म्हणाव गप.
धन्या गेला आता, धन्या त्याच्याकडं जाते दिवाळीचं गिफ्ट आणते त्याकडून जाऊन. हा गुलाबाचं फुल जाऊन त्याला देते मी, त्याच्याकडून मोठं गिफ्ट घेते मी. <laughs> बघा किती भारी वाटते. मी रानात बसली हो का, पाटली बाई माझ्या शेजारी बसली या, तिला खा म्हणते नाही खात, ते नातू पण बसलाय हो का. रानात मजा घेत बसली हो का मी हो का हो का.
माझा नातू बसलाय.
झाड इथं मस्त पिकलेलं हाय. ह्यालाच म्हणतात रेल जिंदगी. स्मिता सातपुत्यांची रेल जिंदगी. हो का कुठं बसली हो का मांडी घालून हो का, अजिबात बघत नाही कुठं बसली कुठं नाही, अजिबात नाही.
गवतात.
गावट म्हणा कारे म्हण कुठं म्हण कुठं पण बसती.
नाकाचं पुस.
नाकाला गेलं बघा, नाकाला लागलं म्हणा. पाटील म्हणा की बाय वाऱ्यावर या. हम्म
कशी करते? छान छान ना.
धन्या का जाऊ चल नग नग म्हणतोय सोन्या. अरे किती पिकली सीताफळ
कुठं आहे?
हो, किती किती पिकून गेली का खाली पडली हो. बघ काय लागा सोन्या तुम्हाला, काय लागा सोन्या, ह्याला मी डोळा पडला मी घेतलं म्हणा.
काय आता काय?
काल की सीताफळ मला लाका बायला आपल्या
नाही पिकले नाही ती कची काळी पडते ती गोड लागत नाही.
काय लाका सीता बघा घेतलं बाबा सोन्याला गोल बोलून. सोन्या सीताफळ काल लाका
डोळ पडले काय कच्चे खाऊ काय?
बघ कुठं आहे का पिकल्या का बघ, आज मला खाऊ दे बाबा. बघ कुठं पिकल्यात का बघ. थांबा मी सोन्याला दाखवते आता.
नाही म्हणा.
सोन्याला दिसतच नाही आमच्या, आमचा सोन्या काय कामाचा नाही. हो का कसली सीताफळ लागलं तुम्हाला दाखवतो. हो का हो का हो का हो का हो का हो का कसा डोळा पडला हो का. पण कच्चं आहे हो का, हे कच्चं आहे हो का, हे कच्चं आहे दाखवते तुम्हाला. हो का कच्चला आहे,
कुठं का तुला या?
कच्चं आहे. रोज झाला पिकू पिकू गेली. कोण खात आहे हो? पाटलीन बाई पण नाही खात आमची एकदा.
बघत नाही ती.
बघत पण नाही कोणी. पण मी आहे ती बाय सगळ्यांच्या रानात जाते खाते पिते. बघितलं का तिथं कच्चंच आहे. पिकलं एखादं गावलं तर अजून बरं होईल. कुठं हाय वाकू वाकू बघते बघा मी आता. नाही आता कच्चीच आहेत बघा. एक खाल्लं बाय सीताफळ चांगला पिकलं होतं, मस्त पिकलं होतं, पण काय पण मला कच्चं आहे अजून. चला असं तुम्हाला छान छान ब्लॉग बघायला भेटतात. ठीक आहे चला. मस्तपैकी सीताफळ बघून आले, किती चांगलं चांगलं सीताफळ निघाले. एक हो का आणलं का हे भेटलं मला, कच्चंच आहे पण हे पण ह्याला डोळा पडलाय बघा. हे उद्या परवा पिकत्यान बघा. चार सीताफळ घेऊन आले मी. मला लई सीताफळ आवडतात हो का. पाटणे बाईच्यात आणलेत पण पाटणे बाईच्या तर सीताफळ लई पिकली होती हो का. आता हे पिकाय घालते कशात तर घालते. पूल आहे बघा ही. ही तर आमचं एक वासरू येणार आहे वासरू. मी आणि ओम आलाय. माझा भाऊ बारामतीला होता, तर माझ्या भावाने टेम्पोत बसून एक वासरू दिले घेऊन कुणाजवळ, तर तो आलाय वाटतं कुठं तरी रस्त्याने. तर मग मी आम्ही काय करतो इथं रस्त्यावर आलो ती वासरू घेण्यासाठी मी आणि ओम आलोय. तर ते काय दिसत नाही अजून. पप्पाला फोन लाव बरं.
आम्ही तर पुलावर आलोय बघा. तो आता इथं बघा, आता अजून तर काही दिसत नाही वासरू आलेलं इथं. तुम्हाला तुम्हाला दाखवते पण, ठीक आहे. ही बघा पूल आहे आमच्या गावाचा, पूल नवीन बनतोय, लय मोठाच्या मोठा रस्ता बनतोय आमचं हे गाव. ही बघा बारामती इंदापूर रोड आहे बघा. ही हवे आहे, हवे लय मोठा हवे झालाय. गाव सुधारलं आमचं बघा. काम चालू आहे अजून, पूर्ण काम नाही झालं अजून. थांबा, तो उभा राहिलो होतो. त्या इष्टीवाल्याला वाटलं की मी इथं बस स्टॉपला थांबली या, म्हणून मला बघून बस थांबवत होता. किती शहाणा बस स्टॉप बसवाला आहे बघा की, बाया बघितलं की थांबवतात. <laughs> हे बघा आमचं गाव. <laughs> बघ कशा टिंग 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 वाजवतात, बघितलं का? लोक लय चापटर आहेत आमच्या गावातले. हा बघितलं का? त्या इष्टीवाल्या वाटलं की मी तर बस स्टॉपवर थांबले. आम्ही दोघं जण आम्ही वाट बघतोय त्या टेम्पोवाल्याची, आम्ही दोघे जण वाट बघतोय त्या टेम्पोवाल्याची. तर त्या बसवाल्याला वाटलं की मी त्याला बस स्टॉप बस स्टॉपवर थांबली या, इष्टीला हात करन म्हणून. मी नाही, ते इष्टीवाला मला बघत बघत गेला. त्याला वाटलं मला थांबवायची, म्हणून काय बाबा जा म्हणलं. हा काय होतंय ग बाया? येऊन आता पंधरा वीस दिवस झाले की मी येऊन. येणार, येते येते तुला नंतर भेटा येते. चला टेम्पो आला बघा, आता आला टेम्पो. आम्ही आलो, सगळीच घ्यायला आलो का. चला, माझा भाऊ यायचा नव्हता ना, मला त्याला टाइम लागणार होता. चला आता त्याला घरी घेऊन चाललोय आम्ही, टेम्पोच घरी चाललाय. चला हो का, याच्या ओमच्या हातात आहे बघा हे कालवाट बघा, इथंच उतरावलं मग. हे छक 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 बघा कसं कालवाट आहे बघा, हाय का नाही भारी? ए छक छक. अगं आरची हॅपी दिवाळी आहे का नाही? आरची चालली बघा, आरची आरची. अगं आरची बोल की माझ्या संग का गं आरची? चला आरची आहे पाहुणी आहे आमची, आरची बी पाहुणी आहे आमची. हा बोलत नाही थोडीशी याय जरा, म्हणजे दिमाग चांगला नाही तिचा, म्हणजे बरं नाही तिला, म्हणजे आता मी कसं सांगू तुम्हाला. चला ए थांब मी आली. बघा ते घेऊन चालत, वासरू घेऊन चाललं. आले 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 आले. हो काय आमचं गाव बघा, गाव किती भारी आहे आमचं, बघितला का? नाद नाही करायचा गावाचा कोणी. गावाला पपया पपया आहेत माहिती आहे. ए काय शिजलं बिजलं का नाही बघा, चुलीवर शिजाय घालतात. सगळी मुंबईची लोक येतात गावाला. ही लोक काही सगळी मुंबईवाल्यांची घर आहेत. सुट्ट्या पडल्या की गावाला येतात आणि चुलीवर बनवून मस्त खात्यात एकदा. हे सगळी मुंबईची लोकवाले, म्हणजे माझं तिकडं जिथं राहते मी तिकडं मुंबईला, हे त्यांची घर आहेत बघा मुंबईवाल्यांचीच. हो का, घरदारं बांधून ठेवल्यात त्या लोकांनी. आणि मग त्यांना सुट्ट्या लागल्या की मग येतात मुंबईवरनं माझ्यासारखंच गावरान कोंबडी खायला, कोंबडा बकरी बकरा हे सगळं खायला चुलीवर बनवून खात्यात. बरोबर आहे का नाही? चला तुम्हाला दाखवते अजून. हे बघा येस आणि वासरू घेऊन चाललाय बघा.
हे आपले गावचे सरपंच.
आ कोण आहे हे बघा आमच्या गावातले पोरं. अरे काय तोंड लपवतोय, काय चोरी बिरी केली तो कुणाची होय रे?
ऑनलाईन.
बघा पोरग मला बघून तोंड लपवतंय का र? म्हणतोय ऑनलाईन नको बाबा दाखवू मला, लय देखना लागून गेला तुला दाखवायला. हा काळ्या मुंगळ्या. <laughs> गावातल्या पोरांना आपल्या प्रेमाने बोलते. काळ्या मन, मुंगळ्या मन, डुंगळ्या मन. हो का चिक आणलाय चिक. चिकची रेसिपी तुम्हाला दाखवते. हा मस्तपैकी रेसिपी दाखवते तुम्हाला. माझ्या भाऊ गेलता बाजारालाच, तिथं गाई इली असन तर ते गाईचं चिक काढलं असन, तर माझ्या भावाने माझ्यासाठी बघा चिक घेऊन आला. आता मग आपण ही करू, ह्याची रेसिपी बनवूया मस्तपैकी एकदम. ठीक आहे चला. आज पाटल्या बाईची तर आज बेट आहे मटणाचा, जिथं जत्रा आहे तिची. पण काय करू आज गुरुवार आहे म्हणून तिकडे बघतच नाही बाई मी आज, अजिबात नाही बघत. नुसतं बघितलं, हा हळूच बघितलं. <laughs> आ तिने जेवाय मग बोलाले मला, पण काय माहितीये का आज गुरुवार आहे म्हणून तिकडे नाही बघायचं, म्हणून नाही बाय बघितलं, अजिबात नाही बघितलं. फक्त काय करतात ते बघितलं फक्त. ठीक आहे चला बघा येस मला न्यायला आलता, त्याला वाटलं मम्मी हा हा
बेकरीमध्ये बेकरीमध्ये खायला आणू काय तर.
का घरी नाही खायला, त्याने आणलं असेल चीज, चीज आणलं, चीज तुला पराठे बनवून देते, चल चल तुला बनवून देते खायला, काय बॅकरीमध्ये सारखं सारखं.
काय काय आणलं? नाही आणलं ते.
चला भावांनो आता हा ब्लॉग कसा वाटला? हो का ही वासरू आणलंय बघा, ही वासरू आणलंय बघा, दिवाळीच्या मुहूर्तावर आणलंय बघा. कसं वाटतंय, चांगलं आहे का नाही बघा बघा. काय ग गंगे, नाव हिचं गंगे, गंगे गंगे. चला.